नमस्कार. आज दिनांक 12 मे 2025, वार सोमवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना बाजाराची हालचाल सांगण्यापूर्वी मी उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना नक्कीच सांगेल की त्या भागातनं पुण्याकडं माल येत होते आणि त्या एरियातल्या शेतकऱ्यांची मागणी होती की नाशिक मार्केट आपण लवकर चालू करावं. आम्ही लवकरात लवकर तेही मार्केट चालू करतोय, कारण आता राजस्थान आणि गुजरातमधल्या व्यापाऱ्यांचं डिमांड राजस्थानमधून स्थलांतरित झालेलं, म्हणजे तिथलं मार्केट बंद झाल्यानंतर काही महाराष्ट्रात व्यापारी आलेत, काही गुजरातमध्ये व्यापारी होते, परंतु तिथल्या युद्धाच्या परिस्थितीमुळं व्यापारी आता महाराष्ट्राकडे यायला लागलेले आहेत. त्यामुळं लवकरात लवकर तेही मार्केट आपलं चालू होतं आहे. त्याची 1-2 दिवसामध्ये आम्ही नक्कीच तारीख आपल्याला कळवूया, कारण गेल्या 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना प्रीमियम कृषी मार्केटमध्ये चांगला न्याय मिळाल्यामुळं बरेचसे जागेवर जाणारे सौदे हे आता जागेवर देण्याच्या ऐवजी मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत. ते शेतकरी मार्केटमध्ये समाधानी व्हायला लागलेले आहेत आणि म्हणून त्या मार्केटची मागणी ही सतत जास्त व्हायला लागली की कधी मार्केट चालू होणार, म्हणून ही मी आपल्याला माहिती कळवू इच्छितो. दुसरं मी पुण्याच्यासाठी सांगेल की पुणे मार्केटला आता लोकल ग्राहकाबरोबर लोडर म्हणजेच बाहेर राज्यामध्ये माल पाठवणारा ग्राहक हा सुद्धा डिमांड करू लागल्यामुळं येथून माल एक चांगल्या रेटमध्ये ॲव्हरेजली शेतकऱ्यांना परवडेल अशा रेटमध्ये खरेदी व्यापारी करायला लागल्यामुळं चांगले शेतकऱ्यांचे पैसे हे बनायला लागलेले आहेत आणि म्हणून पुण्याची आवक आता ही वाढायला लागलेली आहे. ही आवक वाढत असताना थोडेसे रेट कमी जास्त जागेवरती व्हायला लागले, जागेवरती पडून मागायला लागले, कारण युद्धाची परिस्थिती होती. परंतु युद्धाचा एवढाही परिणाम नाहीये, परंतु रेट पडून मागितल्यामुळं जागेवरती शेतकऱ्यांचा कल हा मार्केटकडं होत असताना आता चांगले रेट, ॲव्हरेजली रेट हे पुणे मार्केटला मिळायला लागलेले आहे. आणि म्हणून जागेवर जर कोण कमी रेटमध्ये मागत असेल तर आजही 60-70 रुपये गोटीपासून 125-150 रुपये किलोपर्यंतचे रेट हे पुण्यामध्ये आज पाहायला मिळत आहेत ह्या आठवड्यामध्ये. परंतु 2 कॅरेट 200 रुपये गेली, 250 रुपये गेली, पण ॲव्हरेज जर हातामध्ये चांगला नाही पडला तर त्या वरच्या 2 रेट कॅरेटकडं पाहून हे ॲव्हरेज बनत नसतं. आणि म्हणून मी ॲव्हरेजली हे रेट जे सांगत असताना मीडियम राशी हा जास्त असतात आणि त्या मीडियम राशींचे आता पैसे मार्केटमध्ये चांगले बनायला लागले. त्याला पाणीदार माल असेल तर जागेवर देताना 10 वेळा विचार करा आणि मार्केटकडं येताना आपण मोकळं या, हेही मी नेहमी शेतकरी बांधवांना सांगत असतो.
बऱ्यापैकी हा सीझन थोडासा लवकर चालू होईल अशी परिस्थिती आता दिसायला लागलेली आहे, कारण बरेचसे फोन यायला लागलेले आहेत. परंतु त्याचबरोबर युद्धाची परिस्थिती आहे म्हणून व्यापारी आपल्याला कमी रेटमध्ये मागतोय अशी ही परिस्थिती काही शेतकरी बोलून दाखवत आहेत. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो की बॉर्डरवर नक्कीच परिस्थिती खराब आहे, परंतु बरीचशी राज्य आहेत की तिथं डाळिंब हे अजून पोचत नाही किंवा अजून त्या पद्धतीनं ग्राहक माल महाराष्ट्रातला खरेदी करत नाहीये. तो माल राजस्थान आणि गुजरातमधून जात होता, तर राजस्थान संपले, गुजरातमध्येही माल आहेत, परंतु त्या मालापेक्षा महाराष्ट्रातल्या मालांचं डिमांड हे वेगळ्या राज्यामध्ये असल्या कारणानं या मालाचे चांगले पैसे आज पुण्यामधून होत आहेत. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, गडबडून जाऊ नका. काही भागात गारपीट झालेली आहे, काही भागात पाऊस होतोय. गारपीट झाली तिथं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, पण पाऊस ज्या भागात होतोय तिथं ग्लिजिंग येत आहे आणि चांगला माल तजेलदार बनतोय. तर आपण जास्त जे माल आता काढाय आलेले असतील ते विरळून विरळून काढा आणि बऱ्यापैकी पुढं पुढं जसं जाईल तसे रेट यावर्षी तरी पडणार नाही अशा परिस्थितीत आहेत. कारण हे ह्या टायमिंगचे जे माल मार्केटमध्ये येत आहेत त्या टायमिंगला काही भागामध्ये मधमाशा नसल्यामुळं कळी सेटिंग झालेली नव्हती, त्यामुळं कमी माल आहे आणि अशा अवस्थेत आपलं नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी सावधरित्या माल तोडा, विरळून विरळून तोडा. जरी आंबा आला तरी एवढाही फरक होणार नाही. जे रेट यायचे होते खाली ते येऊन आता रेट वाढीच्या दृष्टिकोनातून पुढे चाललेले आहेत, त्यामुळे ह्याच्यापेक्षा रेट खाली येतील अशी मला परिस्थिती वाटत नाहीये. त्यामुळं गडबडून जाऊ नका आणि बऱ्यापैकी यावर्षी आपले चांगले पैसे बनतील अशी परिस्थिती जाणवते. कारण पुढच्या वर्षी नवीन लागवडी झालेल्या बागा काही मार्केटमध्ये माल येईल, पण यावर्षी बऱ्याच बागा आत्ता पुढच्या वर्षासाठी असल्यामुळं जुन्याच बागा या वर्षी माल मार्केटमध्ये येतील अशा पद्धतीच्या आहेत.